माझी शाळा उपक्रमशील शाळा जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा कोणतीवरे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेशोत्सव नवागतांचे स्वागत पर से हम सूरज सा चमके हम स्कूल चले नाम लिया सीहि जे स जनम के नाम लेते पुकारे जीवन करी जीव घर नय पुण ब्रह्म उधर बनो रे दानचे येने कर्मम जय जय रघुवी समर्थ चले हम ओ हो सूरज जन हम